नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेती करताना कीड नियंत्रणासाठी कीटकनाशकांचा वापर अपरिहार्य असतो. मात्र त्याचा वापर करताना शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेतली नाही तर याचे दुष्परिणाम आरोग्यावर होऊ शकतात. अनेकदा फवारणी करताना साध्या चुकांमुळे विषबाधा होऊन अपघात किंवा आजार उद्भवतात. त्यामुळे कीटकनाशके फवारण्यापूर्वी, फवारताना आणि फवारणीनंतर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. फवारणी करण्याआधी वापरात येणाऱ्या रसायनाच्या बाटलीवर लेबल, सूचनापत्रक नीट वाचावं. त्या प्रत्येक रसायनाच्या विषारीपणाची पातळी वेगळी असते. यासाठी बाटल्यांवर लाल, पिवळा, निळा आणि हिरव्या अशा रंगाचे त्रिकोणी चिन्ह असते. लाल रंग हे अत्यंत विषारी रसायन दर्शवतं. या रंगाच्या आधारे निरक्षर व्यक्तीलाही त्या कीटकनाशकांचं स्वरूप लक्षात येतं. फवारणीसाठी वापरण्यात येणारे यंत्र हे योग्य स्थितीत असावं. पंपाचं नोझल गळके असेल तर त्याचा वापर करणं टाळावं. तणनाशकासाठी वापरलेला पंप कीटकनाशकासाठी वापरू नये. मिश्रण तयार करताना सुरुवातीला थोड्या पाण्यात भुकटी मिसळून मग गरजेनुसार पाणी टाकावं. हे करताना हातात हात मोजे व तोंडाला मास्क लावणं आवश्यक असतं. शरीर झाकलेलं राहील अशा प्रकारचे कपडे वापरावेत. डोक्यावर कापड, पायात बूट आणि पूर्ण बाह्याचे शर्ट, पायजमा वापरणं फायदेशीर ठरतं. फवारणी करताना वाऱ्याच्या दिशेनेच फवारणी करावी. पावसाच्या वेळी किंवा पाऊस होण्याची शक्यता असताना फवारणी करू नये. फवारणीनंतर लगेचच शेतात प्रवेश करणं टाळावं. फवारणी करत असताना खाणे, पिणे किंवा धूम्रपान करणं टाळावं. एक दिवसात सलग 8 तासांपेक्षा जास्त फवारणीचं काम करू नये आणि उपाशी पोटी फवारणी करणं आरोग्य दृष्टीने धोकादायक असतं. सकाळी न्याहारीनंतरच हे काम करावं. फवारणी झाल्यावर हात, पाय, चेहरा आणि इतर अंग साबणाने स्वच्छ धुवून घ्यावं. वापरलेले कपडे वेगळे ठेवावेत. वापरलेले साहित्य स्वच्छ करून सुकून सुरक्षित स्थळी ठेवावं. हे साहित्य विहिरी, नदी किंवा ओढ्याजवळ धुणं टाळावं. वापरलेलं पाणी पडीक जागी टाकावं. रिकाम्या बाटल्या जमिनीत पुराव्यात. विषबाधा झाल्यास थोड्याच वेळात काही लक्षणं दिसून येतात, जसं की चक्कर येणं, उलटी होणं, डोळ्यातून पाणी येणं, अंगावर चट्टे उठणं, डोळ्यांना अंधुक दिसणं, स्नायूंमध्ये वेदना होणं आणि बेशुद्ध होणं अशी लक्षणे दिसताच रुग्णास त्वरित नजीकच्या दवाखान्यात नेणं आवश्यक आहे. डॉक्टरांना नेमकं कोणतं कीटकनाशक वापरलं गेलं होतं, किती प्रमाणात आणि किती वेळापूर्वी हे घडलं याची माहिती दिल्यास उपचार अधिक योग्य प्रकारे करता येतात. विषबाधा झाल्यावर रुग्ण पूर्ण शुद्धीत असेल तरच त्याला उलटी करण्यास प्रवृत्त करावं, अन्यथा तसं करू नये. कधी कधी प्राथमिक उपचार म्हणून कोळसाची भुकटी पाण्यात मिसळून दिली जाते, परंतु हेही डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसारच करावं. शेतीच्या आधुनिक काळात रसायनांचा वापर अपरिहार्य असला तरी सुरक्षिततेच्या दृष्टीने खबरदारी घेणं हे शेतकऱ्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कीटकनाशक वापरताना योग्य ती दक्षता घ्यावी. यासाठीच ही माहिती सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.